बघा, काय करताय तुम्ही? काय करताय? अरे काय करताय तुम्ही? बसलोत का? अच्छा, बरं. आपण काय करणार आहोत आज? आपण शिकणार आहोत आज व्याकरण. व्याकरणाचा काही भाग. आपण खूप सारं मराठी लिहितो, पण आपल्याला मराठी लिहिताना निबंध लिहितो, परीक्षेत लिहितो, आणखीन आपण अभ्यास करतो, दररोजचा अभ्यास करतो, परंतु आपण विरामचिन्हाचा कधी कधी वापर करतो, कधी कधी करतच नाही. पण विरामचिन्हाचा आपण जेव्हा मराठी लिहितो ना, तर विरामचिन्हाला खूप महत्त्व आहे. कारण जर तुम्ही कोणत्याच प्रकारचे विरामचिन्ह वापरले नाही, तुम्ही सलगच जर सगळे असे सारखे वाक्य वाचले तर तुम्हाला त्या शब्दांचा, त्या वाक्याचा अर्थ समजणार नाही. त्यासाठी हे विरामचिन्ह वापरावे लागतात. म्हणजे विरामचिन्ह वापरायचे का असतात? कारण की एखादं वाक्य जर पूर्ण, विरामचिन्हाचे अनेक सात प्रकार आहेत, तर सात प्रकारामध्ये पहिला प्रकार कोणता आहे? पूर्णविराम आहे, अर्धविराम आहे, स्वल्पविराम आहे, प्रश्नचिन्ह आहे, उद्गार चिन्ह आहे आणि अवतरण चिन्हामध्ये एकेरी आणि दुहेरी हे दोन उपप्रकार आहेत. त्याचबरोबर संयोग चिन्ह, असे किती प्रकार आहेत? सात प्रकार आहेत, बरोबर? तर हे सात प्रकाराचा उपयोग आपल्याला मराठी लिहिताना कसा करायचा ते तुम्हाला कळायला हवं. कारण की तुम्हाला जर आत्ता शिकलं नाही तर तुम्हाला मोठे झाल्यानंतर तुम्ही जेव्हा परीक्षेला जातील, पेपर लिहायचा तुम्हाला, तर तुम्हाला तेव्हा येणार नाही. ठीक आहे. हे वाक्याचे तुम्हाला काय सांगितलेले, विरामचिन्हाचे तुम्हाला प्रकार सांगितलेले आहेत. वाक्य पूर्ण झालं तर कोणतं काय द्यायचं? फुल स्टॉप, म्हणजे पूर्णविराम द्यायचा आहे. वाक्य पूर्ण झालं. माझं नाव सय्यद मॅडम आहे. माझं नाव काय आहे? आहे. आहे म्हटल्यावर वाक्य पूर्ण झालंय, पूर्णविराम दिलाय. अर्धविराम, वाक्य पूर्ण करायचंय आपल्याला, पण मध्ये थोडासा स्पेस घ्यायचा, म्हणजे थोडं थांबायचंय, थोडं थांबायचंय मला. मला दोन वाक्य, मला एक वाक्य पूर्ण करायचं, पण मला थोडंसं थांबणार आहे. म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगते मी, वाक्य सांगते. गड आला पण. मग आता आपण अर्धविराम कुठे वापरायचा आहे? पण जवळ. ठीक आहे. पुढे स्वल्पविराम. उदाहरणार्थ कम here Shantanu, come here, इकडे यायचंय. पाच मुलं इकडे या. हा, बस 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 बस, ओके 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 ओके. हा शंतनू, मोठ्याने बोला. शंतनू, उवेस, साईराज, लकी, जयेश, प्रज्ञेश, विराट, विराट ला पूर्णविराम द्यायचा नाहीये, कारण की मला पुढे बोलायचं आहे ना. हे सर्व आपल्या वर्गातील विद्यार्थी आहे, बरोबर? मग आता फुल स्टॉप कुठे द्यायचा आपल्याला, पूर्णविराम कुठे द्यायचा आहे? शेवटी. म्हणजे इथे आपण स्वल्पविराम देणार आहात का? नाही, आपण फक्त इथेच स्वल्पविराम देणार नाही, शेवटच्या शब्दाला स्वल्पविराम द्यायचा नाही. आपण ते वाक्य पूर्ण झालं की मग आपण पूर्णविराम द्यायचा आहे. आता तुम्ही मुलं जाऊ शकता, ठीक आहे, व्हेरी गुड. आता प्रश्नचिन्ह, आता काय प्रश्नचिन्ह?
स्वरली.
मला तुम्हाला प्रश्न विचारायचे. आता वर्गामध्ये मी खूप सारे प्रश्न रोज विचारते, वर्गामध्ये खूप सारे प्रश्न रोज विचारते. ही वही कशाची आहे? ही वही कशाची आहे? मग कशाची आहे? कशाची हा शब्द कसा आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. कशाची हा शब्द कसा आहे? प्रश्नार्थक आहे. म्हणून आपण काय आहे करा, कोणतं चिन्ह द्यायचं इथे आपण? हे काय आहे? काय हे काय काय हे काय हा जो शब्द आहे तो प्रश्नार्थक आहे, म्हणून आपल्याला काय करायचंय? प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. आता उद्गार चिन्ह, उद्गार चिन्ह, बरोबर. आता उद्गार चिन्हामध्ये आपण खूप सारं आश्चर्यकारक, भीती किंवा जास्त खूप आनंद, आश्चर्य हे असे शब्द जेव्हा येतात ना तेव्हा आपल्याला काय होतं की ते वाक्य असं येतं ना की आपल्याला तो शब्द कळाला की अवतरण चिन्ह, सॉरी उद्गार चिन्ह कुठं द्यायचं ते आपल्याला लक्षात येतं. उद्गार चिन्ह म्हणजेच काय, तर हे चिन्ह ज्याला आपण उद्गार चिन्ह म्हणतो, उद्गारवाचक चिन्ह म्हणतो. ठीक आहे. बाप रे बाप रे बाप रे, केवढा मोठा साप, हू बाप रे केवढा मोठा साप.
उद्गार चिन्ह.
मग उद्गार चिन्ह कुठं वापरायचं आहे? बापरेच्या पुढे कोणतं चिन्ह वापरायचं आहे?
चिन्ह.
हो ठीक. अ ब ब, किती मोठा तो डोंगर आहे, किती मोठा तो डोंगर आहे. मग आता उद्गार चिन्ह कुठं वापरायचं आहे? उद्गार चिन्ह कुठं वापरायचं आहे? अ ब ब, ठीक आहे. मग तिथे चिन्ह वापरायचंय. किती मोठा डोंगर आहे, मग आहे नंतर काय लिहायचं, कोणतं चिन्ह द्यायचंय? पूर्णविराम द्यायचं. कोणता विराम द्यायचा आहे?
आता अवतरण चिन्हामध्ये एकेरी आणि दुहेरी, एकेरी आणि दुहेरी जास्त याच्यामध्ये काही फरक नाही. ज्याच्या तोंडचे वाक्य, आता उदाहरणार्थ संत महात्मे असे लोक असतात ना मोठे मोठे, तर त्यांचे काही तोंडचे वाक्य असतात, ते जसे का तसे जर आले ना मग त्याला एकेरी किंवा दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. म्हणजे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, हे सुभाषचंद्र बोस यांनी वाक्य होतं ना, मग त्यावेळेस आपण कोणतं चिन्ह द्यायचंय? दुहेरी अवतरण चिन्ह द्यायचं, एकेरी अवतरण चिन्ह देऊ शकतो आपण. ठीक आहे. आता संयोग चिन्ह म्हणजे काय? संयोग चिन्ह म्हणजे काय? ते एक आडवी रेष असते. काय असते? आडवी रेष. ती आडवी रेष एखादं वाक्य आलं का आपल्याला ते ऑटोमॅटिक समजतं की ते आडवी रेष कुठे द्यायची आहे. आता उदाहरणार्थ व्यापार म्हटलं, व्यापार म्हणजे बिझनेस, ज्याला बिझनेस तुम्हाला शब्द लवकर समजतो, व्यापार लवकर कळत नाही. कारण आत्ताची पिढीच कशी डिजिटल पिढी आहे. तुम्हाला सांगितलं ना बिझनेस लगेच कळाला की नाही तुम्हाला? व्यापार म्हटलं का थोडंसं लगेच विचार करतो आपण, कारण आपण काय करतो कधी कधी मराठीमध्ये इंग्रजी शब्दाचा वापर करतो, ते कसं नॅचरली होतंय होतो. मग आता नफा तोटा होतो, मग आता मी संयोग चिन्ह तुम्हाला कुठं द्यावं असं तुम्हाला वाटतं बरं? मोठ्याने बोलायचंय, मोठ्याने बोलायचं.
नफाच्या पुढे.
नफाच्या नफा आणि तोटा म्हणजे नफा आणि तोटा यामध्ये म्हणजे हा असा शब्द आहे ना, नफा तोटा, म्हणजे हे जे इथं वापरलेलं आहे ते काय आहे? संयोग चिन्ह आहे. लक्षात आलं आहे आपल्याला? आता ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगितलंय पण तुम्हाला कळलं की नाही, तुम्हाला समजलं की नाही, मला कसं कळेल? तर तुम्ही काय करायचंय, प्रत्येकाने प्रेझेंटेशन करायचं माझ्यासमोर, बघू कोणाला काय काय येतं. ठीक आहे, ओके, तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
नमस्कार, आज आपण पूर्णविराम पूर्णविराम विषयी थोडं शिकणार आहोत. वाक्य पूर्ण झाल्यावर आपण काय देतो बरं? उदाहरण, रमेश मुंबईला गेला होता. Thank you.
मी आज तुम्हाला अर्ध मी आज तुम्हाला अर्धविरामविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. दोन दोन छोटी वाक्ये जोडण्यासाठी आणि किंवा अशा पर पण परंतु या उभयान्वयी अव्ययी शब्दांचा वापर शब्दांचा वापर करतात तेव्हा अशा वाक्यांचा संबंध कोणत्या चिन्हाने दर्शवितात मित्रांनो? गड आला पण सिंह गेला, कोणते चिन्ह वापरावे लागले मित्रांनो?
पण.
नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वल्पविरामबद्दल काही माहिती सांगणार आहे. दोन छोटी वाक्य किंवा या एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास वगळता त्यापुढे कोणते चिन्ह वापरावे लागते मित्रांनो? उदाहरण, वेदश्री, अदिती, अनन्या, समीरा, स्वराली, अनन्या या सर्व माझ्या मित्रमैत्रिणी आहेत. धन्यवाद. मी आज तुम्हाला प्रश्नचिन्हाविषयी माहिती सांगणार आहे. वाक्यात प्रश्न विचारायचा असेल तर काय वापरावे? प्रश्नचिन्ह. उदाहरण, भारतातील लोकांचा मुख्य व्यवसाय? प्रश्नचिन्ह. इंडिया गेट कुठे आहे? प्रश्नचिन्ह. मी आज तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह याविषयी माहिती सांगणार आहे. आनंद, दुःख, भीती, आश्चर्य इत्यादी भावनादर्शक शब्द वाक्यात असल्यास उद्गारवाचक चिन्ह वापरतात. उदाहरण, वा किती छान गाडी आहे. इथे कुठे बरं विरामचिन्ह येईल मित्रांनो?
कुठे येईल विरामचिन्ह? ओके, छान.
लेखकाचे वचन,
संत वचने असेल, परत एखादं ब्रीदवाक्य असेल.
संत वचने असेल. ब्रीद वाक्य ब्रीद वाक्य लिहिताना एकेरी अवतरण चिन्ह द्यावे.
हां.
आपण आज पाहणार आहोत दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्या व्यक्तीच्या दोन दोन शब्द जसे का तसे लिहिताना त्यांना दुहेरी अवतरण चिन्ह दिले जाते.
हं.
उदाहरणार्थ, हे हे कोणते गाव आहे? कोणते चिन्ह आहे मित्रांनो इथे?
दुहेरी अवतरण चिन्ह.
ओके. आणि प्रश्नचिन्ह पण येईल, दुहेरी अवतरण चिन्ह येईल. हे कोणते गाव आहे? आणि त्याच्यानंतर प्रश्न पण येईल ना. ठीक आहे, ओके.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अनन्या योगेश नायकवडी. मी आज तुम्हाला संयोग चिन्ह याबद्दल माहिती सांगणार आहे. दोन शब्द किंवा वाक्य एकत्र करण्यासाठी, जोडण्यासाठी संयोग चिन्ह वापरले जाते. कोणते चिन्ह वापरले जाते मित्रांनो? उदाहरण, व्यवहारात नेहमी नफा तोटा होतो. नफा तोटामध्ये कोणते चिन्ह वापरले जाते?
आणि त्यानंतर कोणतं चिन्ह शेवटी कोणतं येईल? शेवटी कोणतं शेवटी कोणतं येईल? अच्छा, तुम्हाला हा भाग समजला का सर्वांना? अच्छा, सगळ्यांना आवडला का तुम्हाला?
हो, किती मोठा सूर लावला ना. अच्छा, ठीक आहे. तर मला म्हणायचं असं आहे की तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, आता याचे वाक्य चर्चा करून प्रत्येकाचे दोन दोन वाक्य लिहायचे आहेत. दोन दोन काय करायचे आहेत तुम्ही, म्हणजे मला कळेल की तुम्ही काय करायचं. तुम्ही मी प्रत्येक मुलाचे दोन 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 तीन तीन मुलांचे गट करणार आणि त्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकल वर्क देणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला?